हा आयला शेळ्याला गोचिडे झाल्यात. हॅलो डॉक्टर, हा जरा गोट्यावर चक्कर माराव. काय ते शेळ्याला सगळे गुचडे झाल्यात, मेंढराला बी झाल्यात, गायांचं बी जरा थोडस परिस्थितीची जरा एक व्हिजिट द्या बरं. बरेच दिवस झाले आले नाही तुम्ही. अहो लक्ष द्यायला काय मस्त लक्ष आहे आमचं. आता काय होत एकट्यालाच पाय सगळं, ती येड मग आमचं एक तसं आणि बायको ती तशी. वैतागलो बा मी सगळ्याला, इकून टाका वाटतं सगळी. हा हा या बरं, गोठ्या येऊन जाऊ एकदा. हा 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 या या. हा आईला ह्या बायाची एक नको नको केलंय बा. अय आली बो आता ना.
काय झालं काय झालं इवळायला?
काय करीत होती तू?
काय करत होती माझी?
हा काय करीत होती तू?
बसले होते पालगावर आरामशीर झोपले होते पालगाव जाऊन.
स्वयंपाक केला का जेवायला?
नाही नाही स्वयंपाक नाही करीत मी, काय नाही करीत मी घरातलं, मी बसून राहते. तुम्हाला माहित नाही वय.
अरे वाजलेत किती,
वाजल्यात किती माझी मला सांगता काय वाजले किती?
मग काय करीत होती तू इतक्या वेळ? इथं बघ बरं याला मारण्याचे गुचिडे झाले. ऐकतो लक्ष इकडे खायला नाही टाकलं काय नाही, मारायला लागलो मी काम करू करू. ती येडमध्ये एक एक पळत एक कुणकड बी. हा
त्याला शोधिता शोधिता माझा अख्खा दिवस जातोय.
तू कशाला जाशील हिंडून गाव भर त्याला?
गावभर हिंडू दे त्याला आणि करू दे दुसऱ्याच्या खोड्या काहीतरी जाऊन.
हा मग तू आहे ना लय डोक्यातून जायला लागली बरं का, मला तू कामच नाही करीत नाही.
तुम्ही माझ्या डोक्यातून जायला लागला तर
रोजचीच किरकिर चालू झाली दोघांची. काय भानगड?
ना ना वैतागलोय बायकोला मी बरं का, आयुष्यपत वैतागलोय.
या साईड लग्न लावून दिलं का मी तो तिचं?
आपण काम का मग मी करायचं काय? हिला मारा घरात झोपून ठेव. बघा बरं काय गुरांची अवस्था, गुराला खायला नाही काय नाही काय नाही.
ना ना मी लय वैतागले अहो. यांचं करा, त्या गुरांचं करा आणि त्या येड्याचं करा.
हिला तर असं ठोका टाकेन ही पंगू वाढली असा
येड आहे का ती? त्याच्या पाय त्याच्या पायीच लक्ष्मी आहे तुम्हाला.
येडाय काय नाही ना,
आता काय येड आहे काय?
असा नाही, असं माणूस आज दुसरा माणसाला पगुळ आणती तुम्ही रट्यात पाडली पाहिजे.
काय दुसऱ्या माणसाला रट्ट्यात पडून होणार आहे काय गोष्टी?
मी ना आयुष्यपत वैतागलो हिला.
तू राहायचं नाही तिथं?
अजिबात राहायचं नाही, मला लय वैताग आलाय.
तुला माहिती नाही ना?
आता राहायचं नाही ना मग.
अय बरी तुला जाईन तू जा,
अय भावा ठीक आहे, एक भाऊ येडा तू बी शान आणि तुम्हाला खायला तुकडे कोण घाली? डोक्यात लागला काय तिला हाकून दिल्यावर?
काही करीन मी मा दुसरं लग्न करीन.
काय करशील? दुसरं लग्न करशील?
हा
दुसरं यांना एकच सांभाळणं व्हायना, दुसरी आणून ठेवायची सटवी.
सांभाळायला. अरे तू नको डोक्यावर बसली परमा.
डोक्यावर बसली शाने, लागले सांभाळायला मला.
हम्म
ह्यांना सांभाळावं लागतंय मला दोघा दोघाला.
आता काय सांभाळते आम्हाला तू?
ह्याला भाकरी तुकडा झाला, ह्यांची कपडी धुवा, तिथं कुठं लोळत काय माहिती, त्याची कपडे धुता धुता माझा जीव जातोय.
तर ती येड काय आलं इकडं आता ती काय ते
आणि बघा आता देवा,
दादासाहेब, दादासाहेब, दुश्मन आपल्या वेशीवर आलेला आहे.
दादासाहेब कुठे आले?
आ आ ते का तेव्हा तेव्हा का
कुठे दुश्मन? कुठे दुश्मन? तूच माझा दुश्मन झालाय पक्का. हा, तूच माझा दुश्मन झालाय. अगं डॉक्टरचा फोन येतोय, राहून त्याला
अरे
तुला वेड लागलाय
आता. थांब,
तू एक काम कर रे
का?
तुला बघतो.
दादाला वेड लागलाय. ओ ओ नाना, दादांना वेड म्हणा.
दादाला. अरे ना ना इकडे
ओ नाना, दादाला वेडा म्हणा, वेडा.
का बरं?
त्याला वेड लागलंय,
आणि हिला
तिला येड लागलंय.
आणि त्याला वेळ लागले.
हा
मग तू नेमकी म्हणायचं काय? आणि तू शाणा झालाय.
नाही, मी शहाणाच आहे.
काय शाणा आहे तू?
हो खुशी, तुला गोडीत सांगतोय,
तुम्ही आता माझं ऐका, मी तुमचं
एक,
दोन,
ऐकणार नाही अजिबात.
तीन, चार,
तुला राहायचंच नाही का?
कसला नाही राहायचं मला इथं, मी चालले माझ्या माहेरी.
चार डोळे आहेत नाना तुम्हाला.
आणि चल बस गाडी तुला नेऊन सोडतो.
काय बस लगेच गाडीवर.
हा,
या असल्या येड्याला सांभाळण्यापेक्षा ना तिकडे मी आई बापाची सुखाने राहील.
अजून मारून टाकला पाहिजे.
या येड्यामुळेच नांदा ना मी.
ते मग
आता मी काय केलंय? अरे दादा, तुला माहिती का?
ए तसं नको करू, नको घेऊन जाऊ या ना तुकडे खायला वहिनींची.
ती जाडून घे.
मरत तिकडे नाना ही काही करते, चट हॉटेल मधून आणून खाते. मला काय करायचं यांचं? मी माझाच इथं, मला काय नाही.
ए नाही राहायचं तर भांडण नको करू.
आता आहे ना, हो का, ह्यांचे गुचिडे काढावं लागते, ह्याला खायला टाकलं मी हाताने करतो आणि ह्याला घालतो.
नाही नाही ए नाही राहायचं तुला भांडण नको करू, येईल नेऊन घाल.
नेऊन का चल चल
अरे दादा,
चल
मोकार मार खाण्यापेक्षा आहे ना तुला नेऊन घातलं परवडेल मला.
हा चला चला, मी नाही हा चला.
चल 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 चल, मी काय भेटतो, चल.
नाना तुम्हाला माहिती का? ते बघा, वेशीवरती दुश्मन आलाय. आपल्याला लढावं लागणार आहे नाना, नाही तर आपल्याला आपले हे राज्य गमवावं लागेल. आम्ही आमच्या दादासाहेबांना सांगून सांगून थकलोत, पण दादासाहेब लढायला तयार नाहीत. नाना, तुम्हाला आता तलवार आणि ढाल हातामध्ये घ्यावी लागणार आहे. नाना बाहेर या. नाना तुम्हाला दुश्मन दाखवतो. हो का दुश्मन केवढा आहे? बापरे, दादा इथं सोडून गेला.
ती यायला ते दोड काय बावळाड जाऊन ती काय डोक्यात लागला काय?
दोडका आहे का?
हा
असा का बांधलाय दादा? इथं दोडक्याची शेती चालू केली आहे का तू?
अरे ये यांच्या भेन मी जाऊ भाऊ.
पत्रा किती मोठा आहे.
दादासाहेब दादासाहेब राम राम.
पाया पडा, जाडून तयारीला लागा.
काय झाडून तयारीला
दुश्मनाच्या आपल्याला हे करायचंय, लढाई करायची आपल्याला.
काय तिकडे लढाई कर तू भावन भाऊचे गेले ना पळून
ते येडे, त्यांना वेळ लागलेला आहे नाना.
ये. आणि तू शान आहे, काय करतो तू?
आणि मग या इकडे, तुम्हाला आमचं संडास दाखवतो. या
नको तू जाड म्हणतो असा तसा तिकडे रे आईची येड तू.
संडास बांधले नवीन. बरं हे भांड बघून जा, इकडे या. हो का हे टमरेल हे नेतो आम्ही हागायला लावू. नाना थांबा ना.
तुमचं आहे ना नाहीतरी ना.
चल तुला हा नाही नाही मर मर बापा दारातच मर आता.
हा हा मी मर नाही तर काही करीन, माझं काही तुम्हाला काही घेणं दे नाही.
काय मामी
हा का
असंच पोरांना.
अजिबात घरात सुद्धा पाऊल ठेवायचं नाही तुम्ही.
अरे ए, ए, ए.
काय
जा
हो, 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 हो.
हो हो
निघा.
आणि नाही पोरगी असं असं संसार दिले का तुम्ही पुरीला?
काय झालं काय झालं काय झालं
झालंय काय?
नवऱ्याला उलट बोलायचं, बारा वाजेपासून झोपायचं, बा मग भाकरी काय तीन वाजता खायच्या काय? हा
काय सांगते?
काय चाललंय?
काय सांगतात म्हणजे खोटं सांगत यात.
खोड आ?
काहून खोटं बोलाता तुम्ही?
आता मी खोटा आहे का?
मग कोण खोट आहे? मी खोटी आहे का?
भाकरी करते का भाकरी येते का तुला नीट येते का करायला?
भाकरी करते का भाकरी? हा दुसऱ्याच्याच खातात ना, गिळतात ना भाकरी करून. शेजारच्या पशी जाता काय खायला?
नवरा आहे. अय, अय, पुरी.
बघा बघा कशी मामा
अरे नवऱ्या संग असं बोलतात का?
नवऱ्या संग असं.
अरे काय चाललंय?
बाबा तुम्ही सांगा, त्या पोराचं करायचं, ते येड्याचं, ह्यांचं करायचं, गुरांचं करायचं, मग काय काय करायचं?
मला आहे ना अ, आय- हा गुरांचं तर घरी फार कुठे खाली गुर घरात दोघून काय नको.
बरं बरं घरात चला ना.
ही पोरगी मला तुमची पोरगी सांभाळायची नाही, अजिबात नाही, अजिबात नाही सांभाळायची नाही.
शांत व्हा जरा, चहा पाणी घ्या. काय झालं सांगू समजून तिला, काय अडचण करते तू?
हा
नाही मी मला नांदायचंच नाही आता.
हा तिला नांदायचं नाही,
अरे असं
नाही नाही मला
मला बी तिला सांभाळायची नाही.
अरे नांदायचं नाही म्हणजे असं
नांदायचंच नाही.
अरे असं तुटल्याने तुटत नाही.
असतं का रे?
ए ताडे, काय झालं रे?
काय झालं यांना समजून सांगा जरा.
ए माझ्या बहिणी काय केलं?
तुझ्या बहिणीला काय केलं मग तुझ्या बहिणीला तुझ्या पाहिजे पराक्रम विचार.
एवढे भांडण अरे काय
पराक्रमी विचार ह्यांचा, पराक्रमी भाऊ, ह्यांचे पराक्रमी हे.
इथे सावलीले.
नाही नाही मग मा भाऊ भाऊ देतो सोडून, सगळं देतो सोडून. आणि
अरे
सांभाळायचं काय
तुला
अहो सांभाळायचं काय नाही, पण ती पोरग जात
लागायचं रे
अहो बाबा, याच काय ऐकून घ्यायचं एवढं?
मातीत लोळत आहे.
अरे
याच्या घरात येड्याची साल सगळी काय करीन बहिणी तर बस त्यांचा बळी सगळ्या.
अरे मग ठेवून घ्यायची इथं वस्तू का?
अय नीट बोल तू, नीट बोल, नीट बोल.
अ, हात करायचा नाही माझ्या घरी, माझ्या घरी तुम्ही हात खाली करायचा.
अरे
मला बी चेअरमन म्हणतात, मग काही बी करीन मी.
हा हा जा,
हा
अरे तुला परत परत नांदायचं
अरे काय बी कर तिकडे तुझ्या घरी जाऊन लावायची नाही बहीण अजिबात.
नाही जायचं मला आता.
ए अरे
कुठे येड्या साईड लागली येडी सांभाळायला तिथं.
हिची आरती करीत बसत होती, अशी आरती
यांचा गॉगल थाटन, यांचा माटन.
काय नका
याचा एवढं थाटात बोलत होती येड ही कवर सांभाळायची बहिणीनी.
जावई तुझं दाजी जरा नीट बोलावं,
अरे बाबा तुझा
काय पण काय काय बोलत आहे
समजून सांगावं,
अरे संसार आहे बहिणीचा.
तुम्हाला इथं?
बहिणी सारखाच भाऊ
आला इथं घेऊन आणि इथं काय करीत लोक बघा ते तिकून इकून याला कळत नाही का काही?
समजून सांगायचं, परत पाठवावं
राहून दे बहीण.
राहू दे बाई, नेऊ नको
हा
लागेल तिला.
तू येडी सांभाळायला येतो का तिथं? आतापर्यंत वाळून गेली बहीण माई पार.
हा हा वाळून गेली पार ना.
अरे आपल्या घरात निभाव लागत असतो का लेकबाईचा?
अरे काही होईन आई पुढे बघ
अरे
तुझी बायको किती दिवस सांभाळ.
सांभाळीन. तिला काय झालं का? तिच्या करून आणलं काय बायकोच्या माया?
अरे दोन मिनिटं नाही पटायचं, तुझी बायको आली की लगेच तुझं माझं सुरू होईल.
आठवड्यात ना आठवड्यात नाही दुसरी बाईक गेली पठाडी.
हा, जा, जा, कोण नाही भेटत, कोण नाही भेटत.
अहो, जावई तुमच्या पाया पडते, असं नका बोल.
कर कर काय कर जा.
का कुठं?
तू आहे ना, तू नाही करून बोलतो ना, तुला बी बघ. हा
अरे इथं चांगली चांगली
अहो थांबा.
मला बी चेअरमन म्हणतात.
काढल्या तर तुला दुसरी द्यायला कोण झाला मला आता?
हा अरे तुला कळेल मी बी काय चीज आहे,
जा
अरे
चाललं मी तुझ्याकडे.
जा, मी सांभाळी तू बाई बहीण जा.
जा पळ.
अरे अरे तू रे
हा, मग बाबा यांनी केलंय तसं,
पडेल.
हो शांत.
इकडे येऊ नको, गाडी चालू करून
केलंय तसं त्यांनी मला.
ए, हो.
आहो पाहुणं
तो ती येडे बघ कुठून आलाय तुझं माग.
अगो
अरे दादा, अरे किती आवाज दिले तुला, शेवटी एसटी ने आलो मी, माहिती का?
खाली उतर, खाली उतर रे, रस्ता.
ही अशी चाळ आहे या पोराची.
तुम्ही याच काय ऐकत राव?
काय
या अशी येडी जाडाव चढत येत आपल्या तिथे ही गाडी चालू.
अरे मोडन,
टाकू मी.
पडल पडल मोडल खाली खाली खाली
मोडन मोडन झाड. हा
खाली
उतरतो बाबा.
मोडल ते हलका असतं लाकूड.
हा कच्च झाड आहे ते, मोड पडलं.
याला तुला ह्या वा- वा- ये- ये हाणीतो.
नाही, नको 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 नको.
ए आता काय नका
अ, अ, ए,
काय काय होतं
हाणू राव.
माझ्या दारात नका तमाशा करू.
इकडे तुझं काय होतं इकडे?
ए तुमच्या घरी जाऊन करा ती, जा तुमच्या घरी.
हा
तू आहे ना, तू जास्त वाटत नाही करायचं
ए बाबा शांत
इथं चाललंय
काय
राहा जरा.
येडण फिरण संघ घेऊन आणि इथं रोबा
करायचा नाही.
अहो पाहुणं त्यांचं बी लग्न करून द्यायचं, मग लागल रांकेला.
बांधतोय.
हा
तू बस का.
अरे गप आहे, मी इथंच थांबणार आहे आता वहिनींपाशी.
इथे
हम्म.
अरे बहीण वाळून टाकली आणि टोन मरणाचं पोसावलं येड.
चल मी गाडी चालवणार.
चला रे,
हा, काय तमाशा आहे ह्यो?
मारशील अरे मला तू गाडीवर
जाऊ दे जाऊ दे.
हाय आता थोडस बालिश पण अंगात करावं काय मग आता त्याला
आयो,
अहो ती गाडी नाच काही कवर सांभाळायचं असलं.
सांभाळावं तर लागेल.
लग्न करून द्यायचं नाही मुर्द्याचं.
आता नगर कोण करीन सांडा संग.
आई,
साधा संग आता काय करावं
चालत नाहीये की.
अरे घेर टाकीला.
ते उचलेन बिचलेन जागेवर गाडी.
हो. जा, जा, जा. काय डोक्याला ताप आहे बाई.
अहो बाबा यांच्या काय नाही लागलं तर या पुरीला मारते नाही दोन्ही मिळून.
हा,
अरे पण आता लग्न केलंय ना,
लग्न केलंय पण बघू ना यांचं जरा सुरळीत लागू द्या. काय आपल्या घरी खायला नाही काय इथं?
काय येड्याचा बाजार आहे.
मी नाही, मी राहणारच नाही त्या घरात.
अहो ही दोघ गाडी आल्या ती येड किती पळाला असं घरापासून आणि आले तर आले इथं यायचं ती झाडावर चढत आहे म्हणजे.
अरे म्हणलं चांगली पार्टी, पैसा पाणी. राम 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 राम.
अहो मोडला असं मेला असं इथं.
मग काय
अहो उद्या ही बहिणीला मारीन आणि म्हणजे मला काय माहिती.
मग त्या कच्च्या झाडावर चढलं कुठं
लाटमान बरं पोचलं, ही पोर वाळून गेली पार.
त्याच करून करून.
आपण आता करायचं काय?
मग
आता काय करायचं?
थोडे दिवस राहू दे आपली बहीण इथं.
हा चालन.
तुझ्या बायकोला समजून सांग, नाही तर ह्यांची परत धराधरी.
काय नाही बायको काय खाते मी आहे ना, तुम्ही नका काळजी करू, तुम्ही इथं दोघं.
तू बायको खुसफुस करीन तिला, नस
काय कारण आहे तिचं?
हा ना,
नसा नेवानी करीन रे.
अजिबात नाही करणार. तुम्ही तुम्ही बी इथं मी बी, पण
अरे
माझा दादा सोबत असला ना मला कुणी नाही पाहिजे.
तिला लगेच गाय गाय लावू नका.
आता एवढं गरम नाही घ्यायचं, तुला संसार करायचा आहे ना.
आणि संसार करायचा बाबा आता तुम्ही बघितलं तुमच्या समोर झाला ना खेळ.
हो आतापर्यंत तू सांभाळलं ना त्याला.
ती पोरग तसं नाही ना, दुसऱ्याच्या खोड्या करतय जाऊन, कुठं मातीतच लोळतय, कुठं चिखलच उडवितय आणि कपडे धु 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 मला फार वैताग आलाय त्याचे.
अरे
आता याला इलाज काय?
चार आठ दिवस राहू दे आता, थोडा राग शांत झाला केला नेऊन जा.
जावा त्यो त्या त्या दाजीला सांगू तो भावाचं लग्न कर आणि मग ये बाबा न्यायला तवर काय येऊ नका.
हा त्याचे कपडे ना त्याची बायको धुई नका, पण मी नाही त्या चार चार भाकरी खातोय ती.
लग्न अरे येड आहे ती पोरग एवढ. अरे पोरी लगेच भेटत का शाण्याला पोरी भेटायला
हा खात असन, एवढं पोचलंय.
फार हात घासले नाही भाकरी करू करून ती पोचलंय नाही वाळून चालली आणि तो नवरा वरून हिच्यावरच ताव मारितोय तरी तू म्हणता नाही नाही लावायचीच.
येड्याला भेटून जाऊ दे, लय गरम नाही घ्यायचं, लेकीचे जाते. चला जाऊ.
काय थाई थाई करत होता ते इथं.
जेवली का खाल्ले काय?
कशीच यांच्या करकाच्या.
चल जेवण कर, चल चल वहिनी जेवायला वाढ.
जेवाय आहे ना तुझ्या बायकोला समजून सांग ना, ते आलं ते संग भांडणं करेल परत. ती तसली गांधी आणि ही असली गांधी.
तुम्ही काळजीच करू नका, मी आता रानात जातो तिच्या बरोबर बोलतो, ती एकच शब्द बोलणार नाही.
हा राहील चार आठ दिवस थोडं समजून सांगितलं की जाईल.
अहो आठ दिवस नाही आपली तर महिनाभर राहू द्या, एवढी काय गडबड आहे का आपल्याकडे खायला नाही काय तेव्हा? तुम्ही तसली काळजी करू नका, मी जातो तिला सांगू.
खालच्या गावाला पाणी दे आणि ते वाळला असला तर मस्त निवाळा बोलव.
हा वाळ्याला हा बघा तुम्ही काय परिस्थिती, मी का एवढे चक्कर नाही मारली, मी येतो जाऊन.
चालते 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 चाल ये चक्कर मारून ये.
हा.
राम राम राम.
वहिनी नाही ती, आई सारखीच आहे माझ्या. मला नाही करमत आईशिवाय.
हा
मी नाही सोडून राहू शकत माझ्या वहिनीला. लय जीव लावते मला ती.
खुशी,
काय झालं बाबा?
अरे तुझं तुझं धीर आलाय, रडतोय इथे.
काय झालं?
हम्म
काय झालं?
वहिनी तुम्ही वहिनी नाही तो आई सारख्यात मला.
अरे रडतो कशाला मग?
मला नाही करमत तुमच्याशिवाय. माझं सगळं काम वहिनी करतात. माझे कपडे धुतात, मला जेवायला खाऊ घालतात, सकाळी चहा करून देतात.
उठा उठा, तुम्ही उभा राहा, उठा.
मी नाही राहू शकत वहिनीशिवाय.
बघितलं का आता हे बरं आहे का?
बरं बरं चालन चालन.
आई सारखी ती मला,
हा बरं बरं बरं
उठा उठा उठा.
आईच आहे माझी.
उठा तुम्ही.
तो लेकरासारखा जीव लावी मग त्याला सोडून आलो, त्याच्या खाण्याची सारी हाल सगळी.
रडू नका.
हम्म धरेल का दम सांग बरं.
जाऊ दे बाबा, मी जाते. मला बी नाही राहायचं त्याच्याशिवाय. आणि मी पोरासारखं सांभाळते, मी त्याला आरो तुरं बोलते पोरासारखं.
हा मग आता आता हाय थोडासा बालिशपणा आहे अंगात.
माझा दीर नाही तर पोरगच वाटतं मला.
रडतय ग केविलवाणी.
ही येड काय आलं पुन्हा?
अरे नाही कर मग त्याला, तर आता आईसारखा जीव लावते ती पोरगी त्याला, आणि मग त्याला दम नाही का असतो का तिचा?
थांब रे.
होय ताडी,
जाऊ दे दादा, मी जाते.
तिचा नवरा कुठं गेला कामा धंद्याला इकडे तिकडे की मग ते आपला आई आई करतो, वहिनी वहिनी करत, मस्त हसून खेळून राहते. नाही कर हा मग
कधी कधी करतो ते येड्यावानी, पण चांगलं बी तेवढंच.
ती रडत आहे बी.
हा केविलवाणी तोंड केलंय रे त्याने.
हा मग रावानाच त्याला तिथं म्हणलं ती परत आला ना माघारी.
अरे ती दाजीपेक्षा ही हुशार वाटतंय मला.
हा
आणि कधी कशाने आलंस?
ते पाहुणा बी चांगला आहे पाहता, ही आपली पोरगी गांधी सारखी
दाजीला सोडलं नसतं.
आणि इच्छी काय इथं
भांडणं सारखी
होय.
निवडणूक लागणार.
नाही लागणार.
आणि जाऊन द्या, कणगीत भरून ठेवायची का तिला?
नाही हे पुरी जाऊ
मग काय जायची का तुला?
हा मग
त्यांना नेऊन सोड पाय.
नको, मी नाही जात. ती दाजी माया पडीन, तुम्हीच जा.
अरे येडा आहे का तो? मग पोरगी आली ती भांडणं करून.
यार काय आलं, तिला लावलं, त्यालाच लावलं होतं मी पाठीमागे, रडत होतो रोडला. मग मला म्हणते मग मला मला भाकर दे.
हा ना,
अरे तुला भाकर कोण देईन रे आता?
नाही ना काय
नाही मग माई माई माय माई वहिनी कुठे? मग कोण तुला तू तुझ्या वहिनी मी काय सांगू, ती गेली मा मी पण आलो गाडीवर पाठीमागे परत.
बाया वाटायला बसलो होतो वहिनी.
नाही ना, ते पाय पाय आलं, पाय पाय आलं तिकडं
अरे ते नाही राहू शकत. हे रोज त्याला चहा सकाळची बारी, दोन
हा
जीव लावती ना.
टाइम त्याला नाश्ता, त्याचे कपडे धुवायचे, बरी रात्रंदिवस चिखल जरी खेळा लोकांची इथं, तुम्हाला सांगतो काही करून आलं तर ते सगळं ती त्याचं करते ना येड्याचं.
हम्म.
हा
मग त्याच्यामुळे त्याला ते आता घरी गेला कोणीच नाही, ती
ती मग ती
आणि आता नीट राहायचं, खोड्या नाही करायचे शेजारी
घरी व्हायबल झालं.
आणि ती वहिनी नाही समजी, ती नुसतं वहिनी म्हणते ना, आईच म्हणते ती.
पाजारी.
नाही नाही अरे ती घरी गेल्या येड झालं, ती येड लागलं फिरत होत नुसतं, माई वहिनी कुठे गेली, माई वहिनी कुठे, सगळ्या गल्लीत विचारलं कुठे वहिनीत नाही ना.
हा
हा
मग त्याला मी सांगितलं वहिनी कुठे गेली, तू गेल, मी गेलतो म्हणलं तिथं.
तरी म्हणलं ही
मग वहिनी कुठे, म्हणलं मी दादा संग घरी आलो. परत आलो ती पळत पळत इकडे.
हम्म
तिला येड्यावर नाही करायचं बरं का, मग येईन तुझी वहिनी
नाही.
ती पोरावानी जपती म्हणल्यावर त्याला कसं
तुझ्या संग. हा
हम्म
काय होईल?
पाठीते मी. हा
हा वहिनी भूक लागली मला.
चल चल
हा भूक लागली तो काय का, ती राहणारच नाही हिच्याशिवाय.
चल चल जेवाय घाला, मग तुम्हाला नेऊन सोडतो.
अय, अय, अरे तुला बघून बघून कंटाळलो ना.
नाही राहत लेकरू आता ते पोर.
का बस तू, ती नाही राहणारी ती तो
मधीच गाडी उभी केली, मला हागा आले म्हणून कुठं गेलं पळालची पळाला, कुठं वावर वावर मिळत नाही ना, आणि इकडे आलोय होय.
अरे ती राहणारच नाही.
बरं झालं आले तुम्ही, त्याला भूक लागली, त्याला जे
अहो
चल आपल्या घरी चल.
नाही थांब
अ, थांबा थांबा ऐका
नको नको जेवायला
ए दोन मिनिट थांब, ती तिच्याशिवाय राहू शकत नाही.
हो, नका येड्यावानी करू.
हा
नाही राहणार ना, असं काय करता?
एवढं होतं तेव्हापासून तिने कळत नाही, आता बी त्याला कळत नाही म्हणून जीव लावती रात्रंदिवस ती.
सांभाळ माय लेकरासारखे ना.
आणि मग ती कसं राहील रे तुझ्याजवळ?
आपल्याला नाही जेवायचं अजिबात नाही.
आहो ना
ते
आणि मग त्याचं काय,
अहो
पाया
जाऊ द्या
त्याचं काय?
पडतो, असं काय करता?
यांना ना एकट्याला एक खोली आहे ना, ती सेपरेट देऊन टाका, आम्ही दोघच राहतो.
नाही.
हो मग आता हा दुसरी आण, दुसरी
तायला मग मी आणीन दुसरी बायको मग.
ते
आण तू.
हा.
म्हणतोय ती वहिनी नाही माझी आई आहे.
ए पण त्याला कोण सांभाळेल त्याचा विचार केलाय.
हा ना, मला त्याला
त्याला कोण सांभाळीन?
दादा
काय करायचं रे?
थोडा गंभीर विचार कर, चांगला विचार कर जरा शिक.
दुसरी दुसरी आलेली तर टिकणार बी नाही.
तुम्ही आले ना तर ते इकडं सरकलं, मग कोण मिळाला इथं ते ओळखा तुम्ही.
मग दुसरी नाही सांभाळ.
तुम्ही एवढे जपणारे होते तर तुमचा सख्खा भाऊ आहे ना तो.
मग
हागायला आली म्हणून पळालं.
अहो इथं आई आई करतय ती वहिनी सुद्धा
आलं कर मग.
तुला काय होत नाही काय?
म्हणे ना काय गाई.
तुला होत नाही?
त्याला भूक लागली, जेवाय घाला. तुम्ही बी जेवा आणि घेऊन जा चला.
चला चल.
ताडे त्याला जेव घाल.
बरं झालं,
हा, चल.
घाल जेव.
त्याला जीव घाल.
चल
आणि लय ना तोंड वाजू नको काय.
काय बसा.
चला. ए, पडेल.
ओ थांबा, तुम्ही जरा विचार करा
अरे ती पोरगी आपली लय आफाट
झालं बा सुरू परत यांचं.
तुमच्या
बाबा.
तुम्हाला काय कळतं का नाही हो?
भावासाठी.
चल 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 चल
ए
तू तू तुला बघत
चल, चहा ठेव, याला जेवाय घाल.
आज याच्याकडे बघ रे जराशी, याला उचलून टाक रे.
मी हाणणार आहे याला.
मार.
हा जर वहिनीला काय म्हणलं याला उचलायचं आज वाटत आदळायचा.
तू इथं जरा एक काम कर,
कसा उचलायचा? असा उचलायचा?
हा हा डायरेक्ट उचलायचं फेकून.
तू ये ना, तू इथंच राहा, इथंच राहा यांची.
अहो नका माणसात चव घालू राव, ते उचलून टाकीन तुमची नाही अंग तस.
काय चव घालीत पाहुणा.
एक तर वैतागलेला माणूस आहे त्यो.
हा अंग नाही तसं तर बहीण तशी ना.
आमच्या देखता जर उ- उचलून टाकलं ना कार्यक्रम
तुझ्या डोक्यात आलं का? ते डोक्यात अर्धा मेंदू नाही बरं का, तुला सांगतो.
हा
रात्री डोक्यात दगड घालायला भ्यास नाही तिला जर काय मानला तू तर तुला मी गोडीत सांगतोय.
हा त्याचा लय जीव आहे, तो आई आईच करतोय.
आपला तुम्ही बर का पाहुणे, तुम्ही ना ना याच्या नादी लागायचं असलं ना
तो कसा बघतोय तो.
हिराला घ्या आता,
आपला अंग बघून लागा.
आणि का त्याच्यामुळे आलती ना तू,
चल चल, भूक लागली, जा
हिराला घ्या आता.
हा जीव घाला बाबा त्यांना जा- जाऊ द्या.
जा,
ए थाडे जाऊ दे.
तर त्याच्यामुळे आलती ना तुला त्रास देतो म्हणून.
तिला कळालं ना पण त्याचा किती जीव आहे.
जा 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 जेव घाला याला.
चला जीव जरू बाबा.
जेव घाल, जा.
मी चप्पल घालून येणार आहे
हा ये
आणि नुसतं जीव नाही कोंबडी उडी
अरे
नको मला नाही घालायचं.
कापा.
कापितो असं बोला ना, चार कापितो.
चल
होय,
अहो, यांना बोकाड.
बर चला जाऊ द्या नानाकडे परत जाऊ आपण.
चहा चहा
येतो राव मी आहे ना.
ह्याच्यात काय आहे वहिनी?
पाणी करा.
भाऊ, यांना बैल जरी कापला ना तरी पुरायचा नाही.
ह्याच्यात काय आहे?
अरे जाऊ दे खाऊ दे.
ह्याच्यात आपण आहे ना चहा करू.
ए खाली बस तिकडे ते ब- बस चला चला तुम्हाला कापितो
चला.
तिकडं कुठं ती मग
कोंबडी. मग आधी इकडे जायचं का
या
मग ती जाय
बाबा?
या जाऊन या, या जाऊन या आणि लवकर या.
नाही गेला तिकडं. लय केलं ना काय.